नमस्कार मंडळी, मैत्रिणीची लिंबूची बाग असल्यामुळे मला अजिबात लिंबू विकत घेण्याची आवश्यकता पडत नाही. ह्या खेपेला तर मैत्रिणीने मला भरपूर सारी लिंब दिली, ती देखील पातळ सालीची, ताजी, टवटवीत, पिवळसर आणि रसाळ अशी. मग काय, वेळ न घालवता लगेच एक नव्हे तर तब्बल 3 वर्षे टिकणारे, ते देखील फक्त 15 मिनिटात होणारे लिंबूचे लोणचे करायला घेतले. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून छान ताजी, टवटवीत, पातळ सालीची, पिवळसर आणि महत्त्वाचं म्हणजे बिना डागी या ठिकाणी मी लिंबू घेतलेले आहेत. आता धुवून घेतल्यानंतर आपण सुक्या कॉटनच्या कपड्याने सर्व लिंब पुसून घेऊयात. आता लोणचे करण्यासाठी लिंबू मोजून मापून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, मग लोणच्याच्या साहित्याचं प्रमाण कसं घ्यावं? थांबा थांबा, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ते नक्कीच कळेल. आता कोरड्या नॅपकिनने संपूर्ण लिंबू पुसून घेऊयात. अजिबात लिंबूवरती पाण्याचा अंश राहता कामा नये. थोडा तरी पाण्याचा अंश राहिला ना तर लिंबूचं लोणचे खराब होऊ शकते. संपूर्ण लिंबू कोरडी करून झाल्यानंतर अशा प्रकारे मधोमध कट देऊन सर्व लिंबामधील आपण बिया काढून घेऊयात. अजिबात एकही बी लिंबूमध्ये राहता कामा नये. लिंबामध्ये बिया राहिल्यात ना तर लोणचं कडवट असं होऊ शकतं. आता अर्ध्या लिंबाच्या 6 फोडी करून एखादी बी लिंबामध्ये राहिली असेल ना ती देखील काढून घेऊयात. अजिबात एकही बी लिंबामध्ये राहता कामा नये. लिंबाच्या लहान फोडी केल्यामुळे सर्व बिया लिंबातून निघाल्या जातात, त्यामुळे अशाच प्रकारे सर्व लिंबाच्या लहान फोडी करून घ्याव्यात. सुरुवातीला देखील आपण लिंबामधून बिया काढलेल्या होत्या, परंतु फोडी केल्यानंतर पहा किती छोट्या छोट्या लिंबाच्या बिया आहेत ना. लिंबाच्या फोडीचं लोणचं केलं ना कधी कधी लोणच्यामध्ये लिंबाची साल कडक अशी होते, अजिबात मऊ पडत नाही. असं लोणचं कोणाचं बरं होतं ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. संपूर्ण बिया काढून अशा प्रकारे मी लिंबाच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतल्यात आणि फोडी केल्यानंतर त्यामध्ये एकही देखील लिंबाची बी देखील राहिलेली नाही. आता या करून घेतलेल्या फोडी आपण मिक्सरच्या छोट्या जारमध्ये घालून मिक्सरला बारीक असे वाटून घेऊयात. लिंबामध्ये रस असल्यामुळे अजिबात वाटताना पाणी टाकण्याची आवश्यकता नाही. चुकून तरी पाणी टाकलं ना तर लिंबूचं लोणचं तुमचं लगेच खराब झालं म्हणूनच समजा. एकदम मोठ्या जारमध्ये लिंबाच्या फोडी घातल्या ना तर हव्या तशा त्या त्या बारीक होणार नाही, म्हणूनच मिक्सरच्या छोट्या जारमध्ये आपण थोडे थोड्या लिंबाच्या फोडी घालून मिक्सरला अशा प्रकारे वाटून घेऊयात.
अशा प्रकारे क्रश करून लिंबाचं लोणचं केलं ना तर अजिबात लिंबाची साल कडक अशी होत नाही. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे लिंबू मोजून न घेता जेव्हा आपण लिंबाच्या फोडीचा क्रश करतो ना तो आपण मोजून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी एक मोठी वाटी मी घेतलेल्या लिंबामध्ये क्रश झालेला आहे. तुम्ही लिंब किती घेता ना त्यानुसार लिंबाचा क्रश होऊ शकतो. अशा प्रकारे बारीक मिक्सरला क्रश करून घ्यावा. अजिबात क्रश करताना त्यामध्ये लिंबाच्या फोडी राहता कामा नये. आता हा करून घेतलेला लिंबाचा क्रश मी एका कढईमध्ये घालून घेते. ज्या वाटीने लिंबाचा एक वाटी क्रश घेतला त्याच वाटीने 2 वाटी सुरीने चिरून घेतलेला गूळ घालूयात. तर आज आपण जराही साखरेचा वापर न करता हे क्रश लिंबाचे लोणचे करणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 1 वाटी गूळ आणि 1 वाटी साखर ह्या लिंबाच्या लोणच्यासाठी वापरली तरीही चालेल. पोह्याच्या चमच्याने साधारणपणे 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा वेलची पावडर. वेलची पावडर नसेल ना तर 3 ते 4 हिरवी वेलची घातली तरीही चालेल. 4 दालचिनीचे तुकडे, 4 लवंग, पोह्याच्या चमच्याने 1 चमचा साधं मीठ. आता घातलेल्या सुक्या जिन्नसांचं प्रमाण लिंबूचा क्रश किती आहे ना त्यानुसार किंवा तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्व घातलेले जिन्नस व्यवस्थित मिक्स करून कढईवरती झाकण ठेवून फक्त हे 10 मिनिटे बाजूला ठेवून घेऊयात. 10 मिनिटांमध्ये गूळ देखील छान वितळला जातो आणि महत्त्वाचं म्हणजे गुळामध्ये जी लिंबाची साल आहे ना ती देखील छान मऊ पडते. डायरेक्ट ही कढई आपण गॅसवरती ठेवली ना तर काय होतं, लिंबाची साल ही हलकीशी कडक अशी होते आणि लिंबाची साल कडक झाली ना तर लोणचं खायला हवी तशी अजिबात मजा येत नाही. चला तर फक्त 10 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवूयात. 10 मिनिटे बाजूला ठेवल्यामुळे जवळपास 70% गूळ देखील वितळायला आहे. आता कढई गॅसवरती ठेवून मी मंद ते मध्यम आचेवरती सतत हलवत 15 मिनिटं छान एक तारी पाक येईपर्यंत हे लोणचे हलवून घेणार आहे. जसजसं गूळ गरम होतं ना तसतसं हे मिश्रण पातळ दिसतं. लिंबूचे लोणचे खराब होण्याची सर्वात महत्त्वाची कारणे म्हणजे लिंबू कोणत्या प्रकारची घेतली, लिंबूचे लोणचे कितपत शिजवावे आणि शेवटचे म्हणजे लिंबूचे लोणचे स्टोअर कशा प्रकारे केले. ह्या सर्व गोष्टींकडे व्यवस्थित लक्ष दिलं ना तर अजिबात तुमचं लोणचं खराब देखील होणार नाही आणि जवळपास एक नव्हे तर 3 ते 4 वर्ष लोणचं टिकलं जाईल. माझ्या घरी तर 3 ते 4 वर्ष काय, जवळपास 2 ते 3 महिन्यातच लोणचं फस्त होतं. सतत हलवत राहिला ना तर अजिबात लोणचे खाली देखील लागणार नाही. कुठेही गॅसची आच मोठी न करता फक्त मंद ते मध्यम आचेवरती सतत हलवत आपण 15 मिनिटं हे मिश्रण छान शिजवून घेणार आहोत.
पाक कच्चा राहिला ना तरी देखील लिंबूचं लोणचं खराब होऊ शकतं. तर अशा प्रकारे थोडंसं लिंबूचं लोणचं बोटांवरती घेऊन लोणच्याची एक तार होत असेल ना तर समजायचं ह्या ठिकाणी लोणचे तयार झालेलं आहे. ह्यापेक्षा जास्त लोणचं शिजवून घेतलं ना ते थंड झाल्यानंतर खूप कडक असं होईल. आता लोणचं हलकंसं पातळसर वाटत असलं तरी देखील ते थंड झाल्यानंतर छान घट्ट होतं. एक तरी पाक झाल्यानंतर लगेच मी गॅस बंद करून तर घेतलेलाच आहे. चला तर आता आपण हे लिंबूचं लोणचे पूर्णपणे थंड करून घेऊयात. अजिबात गरम असताना ते कोणत्याही भरणीमध्ये भरू नये, नाहीतर लोणचं खराब होऊ शकतं. जवळपास 4 तासानंतर संपूर्ण लोणचे थंड झालेले आहे. आता ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता बघता क्षणी कोणाला कळणार देखील नाही हे लिंबूचं लोणचं आहे. दिसायला पहा किती सुंदर असं दिसत आहे. लिंबूचं लोणचं जास्त दिवस टिकण्यासाठी कशा प्रकारे स्टोअर करावं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणतीही काचेची बरणी स्वच्छ पाण्याने धुवून नंतर ती उन्हामध्ये किंवा कॉटनच्या कपड्याने पूर्णपणे कोरडी करून नंतरच त्यामध्ये थंड झालेलं लिंबूचं लोणचं भरून ठेवावं. बरणी थोडी तर ओलसर असेल ना तर लिंबूचं लोणचं खराब झालं म्हणूनच समजा. तर अशा प्रकारे लिंबूचं लोणचं करताना काही तुम्हाला प्रश्न पडले असतील ना तर ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि मी दाखवलेल्या पद्धतीने एकदा तरी तुम्ही हे क्रश लिंबूचं लोणचं करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चपातीला थोडंसं अशा प्रकारे लिंबूचं लोणचं लावून दिलं ना मुलं देखील आवडीने खातील. चला तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.